श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ashadi ekadashi म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते ती पंढरपूरची वारी आणि पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये ashadi ekadashi किती तारखेला आहे, आषाढी एकादशीचे महत्त्व, शुभ मुहूर्त, पंढरीची वारी कशी करतात, दिंडी काय आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या मराठी वर्षातील आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला ashadi ekadashi म्हणजेच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. यावर्षी रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी देवशयनी किंवा ashadi ekadashi साजरी होणार आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी ही 5 जुलैला संध्याकाळी 6:58 सुरू होणार असून ती 6 जुलै रोजी रात्री 9:14 असणार आहे. उदय तिथीनुसार 6 जुलै 2025 रोजी रविवारी आषाढी किंवा देवशयनी एकादशीचे व्रत केलं जाणार आहे. तसेच या दिवशी म्हणजे 6 जुलै रोजी तुम्ही पूजा करण्याचा शुभमुहूर्त असा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, शुभयोग आणि शुक्लयोगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्यामुळे लाभ होतील. तर या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त मी स्क्रीनवर डिस्प्ले केलेला आहे. तुम्ही त्या वेळा पाहून त्या वेळेमध्ये पूजा करू शकता. सर्व मुहूर्त मी जर सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. देवशयनी एकादशीचे व्रत हे 7 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची किंवा व्रताचं पारण करण्याची शुभ वेळ ही 7 जुलै रोजी सकाळी 5:29 ते 8:16 असणार आहे. तर या वेळेत तुम्ही साधारणतः सकाळी 5:30 वाजल्यापासून ते 8:15 वाजेपर्यंत तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर हा उपवास कसा सोडायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. विठ्ठल रखुमाई हे महाराष्ट्राचे दैवत मानले जातात. या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी गेल्या 800 वर्षापासून वारकरी संप्रदाय वारी घेऊन विठुरायाच्या भेटीसाठी जातात. पंढरपुरात मोठ्या उत्साहाने हा एकादशीचा उत्सव साजरा होतोच, पण त्याचबरोबर राज्यातील विविध विठ्ठल मंदिरात सुद्धा हा उत्सव साजरा होतो. विठुरायाचे सावळे रूप डोळ्यात सामावून घेण्यासाठी हजारो वारकरी उन्हा पावसाची पर्वा न करता दिवस रात्र पंढरपूरच्या दिशेने चालत असतात. ध्यानीमनी एकच ध्यास, विठू माऊलीचं दर्शन. आषाढी एकादशीच्या आधी एक महिन्यापासून अख्खा महाराष्ट्र विठुरायाच्या भक्तीत न्हावून निघतो. आषाढी एकादशीचा दिवस हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात.
आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिने निद्रा घेतात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीपासून ते देवोत्थान एकादशीपर्यंत भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर विसावतात. या 4 महिन्यात सर्व शुभ कार्यावर बंदी असते. या दरम्यान मुंडन, उपनयन संस्कार, विवाह इत्यादी महत्त्वाची शुभ कार्य थांबवली जातात. शास्त्रानुसार या दिवशी जो व्यक्ती विठ्ठल रखुमाई, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी एकादशीची मनोभावे पूजा अर्चना करतो त्याची पापातून मुक्ती होऊन त्या व्यक्तीची भरभराटी प्रगती होते असे मानले जाते. ज्यांना वारीमध्ये सामील होता येत नाही असे व्यक्ती या दिवशी जवळपास असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जातात. या दिवशी एकादशीचा दिवसभर उपवास करायचा असतो. लोक या दिवशी सकाळी सगळी कामे बाजूला सारून पहाटे स्नानबद्ध होऊन विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या उत्साहाने व विठ्ठल नामाचा गजर करत विठ्ठलाच्या मंदिरात त्यांचे दर्शन घेतात व भक्तिभावाने मनोभावाने त्यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात. या आषाढी एकादशीच्या निमित्त आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूतून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि सासवडहून सोपानदेवांची पालखी सोहळा यावेळेस निघतो. या पालख्या घेऊन भक्त पुंडलिकाच्या भेटीस आषाढ महिन्यात ऊन वारा पावसात भिजत लांबवर मैलोनमैल चालत पंढरपूरकडे वाटचाल करत असतात. 3 लाखाहून अधिक वारकरी यामध्ये सामील होतात. विठ्ठलाच्या भक्तीत दंग होऊन संत ज्ञानेश्वर, तुकोबा यांच्या अभंगावर तालावर टाळ मृदंग झांजा वाजवत व अनेक प्रकारचे वारकरी खेळ, फुगडी, रिंगण, अभंग म्हणत पालखी खांद्यावर व डोक्यावर घेऊन चालत असतात. वारकरी हा भक्तीत रंगलेला, सदाचारी, निर्व्यसनी असतो असे म्हटले जाते. वारकऱ्यांच्या गळ्यात माळ, कपाळावर बुक्क्याचा टिळा लावलेला असतो. त्यांच्या हातात टाळ, एकतारी मृदुंग व डोक्यावर टोपी आणि शरीरावर पांढरा सदरा आणि पायजमा किंवा धोतर असा पेहराव पुरुष मंडळींचा असतो व स्त्रिया नऊवारी साड्या घालून डोक्यावर तुळस घेऊन दिंडीत सामील होतात. दिंडीत सामील होण्याची काही वयोमर्यादा नसते. दिंडीत 2 वर्षाच्या मुलांपासून तर 90 वर्षाच्या आजीबाईसुद्धा बघायला मिळतात. दिंडीत स्त्रिया व पुरुष लहान मोठे सगळेजण एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात. मैल 2 मैल असे करता करता साधारण 16 ते 17 दिवस वारकरी हे चालत असतात. रात्रीच्या वेळी रस्त्यात लागलेल्या गावामध्ये मुक्कामास थांबतात. गावकरी वारकऱ्यांसाठी औषधांची, झोपण्याची व्यवस्था करतात. हातभार लावून मदत करून थोडे पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करतात. अभंगाच्या ओव्या, टाळ चिपळ्यांचा मृदुंगाचा आवाज, हरिनामाचा जल्लोष, जयघोष या सगळ्या वातावरणात भक्तिवर्ग रंगून जातो. भजन कीर्तनात हा सगळा परिसर दुमदुमून निघतो आणि मग पंढरपूरला पोहोचल्यावर चंद्रभागेत अंघोळ करून विठ्ठल रुक्माईच्या महापूजेचा, विठ्ठलाच्या भेटीचा आनंद घेऊन वारकरी धन्य होतो व आपल्या घराकडे परत रवाना होतो. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीचा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.